आदिशक्ती अंबाबाई महालक्ष्मी जगदंबे देवीला जागर गोंधळ घालणारी कला सादर करून शिरोळ येथील अनिरुद्ध कोळी व त्यांच्या सहकारी कलाकारांनी नगरपरिषदेच्या नळ पाणी योजनेच्या दुर्लक्षित कामाकडे लक्ष वेधलं. युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांनी नळपाणी योजनेच्या सुरू केलेल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करीत लोककलाकारांनी रंजनातून प्रबोधन करीत नगरपालिका प्रशासनाला देवी माते सुबुद्धी द्या, भ्रष्टाचारमुक्त नगरपालिका प्रशासनाचा कारभार सुरू ठेवून नागरिकांना स्वच्छ मुबलक पिण्याचं पाणी मिळावं यासाठी गाण्यामधून देवीकडे साकडं घालण्यात आलं. हे अभिनव आंदोलन लक्षवेधी ठरलं असून यापुढेही आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार जाहीर करण्यात आला आहे. शिरोळकरांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं, अपूर्ण पाणी योजना पूर्ण व्हावी यासह विविध मागण्यांसाठी युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली गेले 13 दिवसांपासून येथील शिवाजी चौकात धरणं आंदोलन सुरू आहे. आंदोलक आणि नगर परिषद प्रशासनाच्या बैठका निष्फळ ठरतात. आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम आहेत, त्यामुळे सदरचं धरणं आंदोलन टप्प्याटप्प्यानं तीव्र करण्यात येत आहे. बुधवारी येथील कलावंत अनिरुद्ध कोळी व मारुती कोळी यांच्या गोंधळ पार्टीचा श्री अंबाबाई देवीचा गोंधळ घालून प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी शिरोळ नगर परिषद प्रशासनाला श्री अंबाबाईंना बुद्धी देऊन शहरातील सर्व प्रश्न सोडवावेत, नागरिकांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं असं साकडं देवीला गोंधळातून घालण्यात आलं. अनिरुद्ध कोळी, मारुती कोळी, शमू घाडगे, प्रथमेश वाघे, सौरभ कोळी, चिन्मय कोळी, किरण पाचंगे, धीरज कांबळे या कलावंतांनी देवीचा गोंधळ घालून या आंदोलनाला पाठिंबा दिला. युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव, श्री दत्त साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी सरपंच गजानन संकपाळ, माजी नगरसेवक पंडित काळे, इम्रान अत्तर, आनंदराव माने देशमुख, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पटेल नर्देकर, विजय अर्गे, भगवान आवळे, अविनाश उर्फ पांडुरंग माने, रावसाहेब माने, कृष्णा भाट, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगधर, चंद्रकांत भाट, डॉक्टर दगडू माने, अनिल लोंढे, भालचंद्र ठोंबरे, सीताराम शिंदे, MS Mane, Gajanan Koli, Omkar Gawade, महिला आघाडी शिवसेना शिरोळ तालुका कार्याध्यक्ष स्वाती भापकर, शिरोळ शहर प्रमुख सौ हेमलता जाधव, उपाध्यक्ष सारिका पाडळकर, राणी तिवडे, संगीता गावडे व विशाखा महिला मंडळाचे सदस्य यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या आंदोलनाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.